मुघलांच्या घोड्यांनाही पाणी पिताना जसे संताजी धनाजी हे शूर सरदार दिसत होते तसे उद्धव ठाकरेंना जळी स्थळी देवेंद्र फडणवीस दिसतात का असा प्रश्न विचारला जातो आहे. आपल्यावर झालेल्या अन्यायाचा आणि विश्वासघाताचा बदला म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षाचं होत्याचं नव्हतं करून टाकलं आहे. त्यांच्या उद्धव ठाकरेंना इतक्या मिरच्या झोंबल्या आहेत की गल्लीतील एखाद्या भांडणात दोन व्यक्ती जे शब्द वापरत नाही ते शब्द उद्धव ठाकरे वापरू लागले आहेत. गेल्या पाच वर्षात मराठी माध्यमांनी उद्धव ठाकरेंची सभ्य, सुसंस्कृत अशी प्रतिमा निर्माण केली आहे. त्याचा थोडाफार मान राखून उद्धव ठाकरेंनी भाषा वापरावी अशी जनतेची अपेक्षा आहे. सात पिढ्याचे वैरी सुद्धा एकमेकांविषयी मरणाची कामना करीत नाही. देवेंद्र फडणवीस यांना वरती म्हणजे दिल्लीला जायचे आहे अशी भाषा ठाकरेंनी वापरली. ते म्हणताना त्यांच्या मनात काय भावना होती ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिले. पण देवेंद्र फडणवीस वर तर सोडा, दिल्लीलाही जाणार नाहीत, कारण त्यांना महाराष्ट्रातील शरद पवारांचं आणि उद्धव ठाकरेंचं जाती जातीमध्ये आणि मानसा मानसामध्ये तेढ निर्माण करणारे राजकारण पूर्णपणे नेस्तनाबूत करायचे आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर उद्धव ठाकरे म्हणाले, मला अमित शहा यांनी शब्द दिला होता की मुख्यमंत्री पदासह सत्तेचं पन्नास पन्नास टक्के वाटप करू. आता ते म्हणतात, मला देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता की अडीच वर्षानंतर आदित्यला मुख्यमंत्री करेल. उद्धव ठाकरेंनी एकदा शांत चित्ताने ठरवावं की आपल्याला नक्की आरोप अमित शहा यांच्यावर करायचा आहे की देवेंद्र फडणवीस यांच्यावर करायचा आहे, कारण आपण जे खोटे आरोप करीत आहोत ते उद्धव ठाकरेंच्या लक्षात राहत नाही, म्हणून ते कधी त्यांचं नाव घेतात तर कधी देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेतात. येणाऱ्या विधानसभा प्रचारात नरेंद्र मोदींनी रश्मी ठाकरे यांना मुख्यमंत्री करू असं आश्वासन दिलं होतं असं सांगायलाही उद्धव ठाकरे कमी करणार नाही असं जनतेमध्ये बोललं जाऊ लागलं आहे. देवेंद्र फडणवीस शांत, संयमी, सुसंस्कृत असले तरी मूर्ख नक्कीच नाहीत. आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात नाईट लाईफ जीवनचे सुरू होईल याची देवेंद्र फडणवीस यांना जाणीव आहे. पक्षनिष्ठेसाठी मुख्यमंत्री पदावर लाथ मारणारा देवेंद्र फडणवीस सारखा नेता दुसऱ्या पक्षातील स्वयंघोषित नेत्याला मुख्यमंत्री करण्याचे वचन देईल यावर शेमडं पोरगही विश्वास ठेवणार नाही. सतत महाराष्ट्राच्या भल्याचा विचार करणारे देवेंद्र फडणवीस कुठे नेऊन ठेवलाय maharashtra माझा असं म्हणण्याची पाळी जनतेवर येऊ देतील का असा प्रश्न महाराष्ट्रातील जनता आता विचारू लागली आहे.